आता आलेल्या माहितीनुसार चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीसाठी 50.47% मतदान झाले आहे. आज 26 फेब्रुवारी रोजी चिंचवड आणि कसबा या दोन विधानसभा मतदारसंघाचे मतदान पार पडले. सकाळी 7 वाजता मतदानास सुरुवात झाली. मतदान करण्याची वेळ ही सायंकाळी 6पर्यंत जरी असली तरी जे मतदार मतदानासाठी लाईनमध्ये उभे होते त्यांचे मतदान करून घेणे हे बंधनकारक असल्याने मतदानाची अंतिम टक्केवारी समजण्यास जवळपास रात्रीचे 9:30 वाजून गेले. आता अंतिम टक्केवारी आपल्या हातात आली आहे, ज्यात 50.47% मतदान झाले आहे. मतदारांनी मतदानाचा हक्क बजावल्याने उमेदवारांचे भवितव्य EVM मशीनमध्ये बंद झाले आहे, जे 2 मार्च रोजी उघडणार आहे. चिंचवड विधानसभेची बाजी कोण मारणार हे आता 2 मार्च रोजी समजणार आहे. 2 मार्च रोजीचा निकाल सर्वात आधी आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आजच यूट्यूबवर Aapla Awaj news नेटवर्कला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर फॉलो करा. धन्यवाद.